जय जगदंब, नमो आदेश. मी तनुताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत व सर्वांचे हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक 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 शुभेच्छा. बरेच भक्तांची नवरात्र चालू असणार, उपवास चालू असेल, त्याचबरोबर प्रत्येकाची काही ना काहीतरी आता नवरात्रीची गडबड चालूच असेल. कोणाची पोथी पारायण वाचणे, त्याचबरोबर कोणाचे दुर्गा सप्तशतीचे पारायण, दिलेल्या साधना, त्याचबरोबर विविध मंत्रांची जप तप ध्यान धारणा सर्व गोष्टी चालू असतील. तर सर्वांच्या सर्व प्रयत्नाला व सर्व भक्तीला जगदंबा अशाच पद्धतीने यश येऊ दे व सर्व गोष्टी सर्व इच्छा आकांक्षा मनोकामना पूर्ण होऊ दे ही जगदंबेकडे प्रार्थना सुद्धा. नवरात्रीचे सर्व व्हिडिओ प्रत्येकाने पाहिले, घट कसे बसवायचे, त्याचबरोबर आपण काही व्हिडिओ देखील टाकले, हे सर्व जणांनी सर्व पाहिलं व असाच सपोर्ट तुम्ही मला ठेवावा ही सगळ्यांकडे विनंती. असाच सपोर्ट ठेवा, त्याचबरोबर लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलची घंटा देखील वाजवा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आता असे प्रश्न आले होते, ताई उपवास कधी सोडायचा किंवा नवरात्रीची अष्टमीचा उपवास आम्ही कधी अष्टमीच्या दिवशी सोडावा का नवमीला सोडावा का दसऱ्याच्या दिवशी सोडावा. सर्वप्रथम म्हणजे तुळजापुरामध्ये अष्टमीच्या दिवशी होम होतो, त्या होमामध्ये आजाबळी दिला जातो व दुसऱ्या दिवशी प्रत्येक जणांचे उपवास सुटतात. काही लोक त्या दिवशी सुद्धा सोडतात, पण आपला जो उपवास आहे तो 1 ऑक्टोबर 2025 या दिवशी सुटणार आहे, वार बुधवार. त्याचबरोबर 2 ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी आहे तो दसरा. दसऱ्या दिवशी काही भाविक भक्त उपवास सोडतात, तेही योग्य आहे. नवमीला उपवास सोडतात, ते देखील योग्य आहे. आता प्रत्येक गावानुसार आणि प्रत्येक प्रांतानुसार वेगवेगळी पद्धत असते. काही भागामध्ये अष्टमीचा होम झाल्यानंतर त्या दिवशी देखील बळी देतात व उपवास सोडतात. त्याचबरोबर काही भागामध्ये नवमीच्या दिवशी उपवास सोडण्याची पद्धत असते, ती देखील योग्यच आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी पुरणपोळीचा निवद केला जातो, देवीला पुरणपोळीचा निवेद अर्पण केला जातो व त्याच्यानंतर ग्रहण केला जातो. अशा पद्धतीने तुम्ही या 3 दिवसामध्ये अष्टमी, नवमी अथवा दशमी या 3 दिवसामध्ये केव्हाही उपवास सोडू शकता. आता आमच्या भागामध्ये नवमीला उपवास सोडण्याची पद्धत असते, तर आमच्या इथे देवीचा जो काही घट आहे या घटाला दही भाताचा नैवेद्य दिला जातो. दही भाताचा नैवेद्य देऊन घट हलवला जातो, जाग्यावरती हलवून त्याच्या माळा खाली सोडण्यात येतात व त्याच्यानंतर उपवास सुटतो. मग अशा पद्धतीने काही भागामध्ये दसऱ्याला सोडतील तर काही भागामध्ये नवमीला सोडतील. आपापली जागेची किंवा आपापल्या प्रांताची परंपरा जोपासून तुम्ही उपवास जरी सोडलेत त्याला हरकत नाही. आता आपण उपवास कधी सोडावा हा या मुद्द्यावरती चर्चा करणारच नाही आहोत. आपल्याकडे ज्या कमेंट आल्या होत्या त्या म्हणजे, ताई नवरात्र काळामध्ये आमची शक्ती कशी वाढवावी किंवा आमची गुरुदीक्षा झालेली आहे, ज्ञानमाळ झालेली आहे व गुरुदीक्षा ज्ञानमाळ झाल्यानंतर आमच्या संचार जरी योग्यरित्या येत असला तरी आम्हाला समोरचं काही दिसत नाही, भक्तांचे प्रश्न सोडवू शकत नाही किंवा स्वतःच्या प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला यश येत नाही. आता हे प्रश्न माझ्या काही भक्तांचे सुद्धा आहेत, म्हणजे माझ्या गादीवरती येणाऱ्या भक्तांचे आहेत, कमेंटद्वारे काही कळवण्यात आलेल्या भक्तांचे आहेत, त्याचबरोबर माझ्या काही जवळील शिष्यांचे सुद्धा आहेत. कारण की कसं होतं, भक्तांना काही उपाययोजना दिल्या तर ती पूर्णत्व जर त्यांच्याकडून जर घडत नसतील तर त्यांना कुठे ना कुठेतरी यश येण्यास मदत होत नाही. आता या नवरात्र काळामध्ये आपली भक्ती कशी वाढावी, आपल्याला संचार जो काही आहे या संचारामार्फत आपल्याला समोरच्याचे किंवा आपल्या स्वतःचे प्रश्न कसे सुटावेत, आपल्याला कौल कसे लागावेत, आपल्याला दृष्टांत प्राप्त कसे व्हावेत, यासाठी आपण हे उपाययोजना पाहणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे आपल्याला दिलेल्या गुरुमंत्राची जी काही साधना आहे ही साधना प्रत्येकाने योग्यरित्या जर केली तर तुम्हाला दृष्टांत प्राप्त होण्यास मदत होत असतो. आता असं नाही की कोणीही आईच्या पोटातून जन्म झाला आणि त्याला सगळं कळायला लागलं. प्रत्येक गोष्टीसाठी कुठेतरी तपश्चर्या करावी लागते, टाक्याचे घाव सोसावे लागतात, मगच देवपण सुद्धा येतं. अशा पद्धतीने तुम्हाला स्वतःला सुद्धा काही साधना, काही तपस्या ह्या सर्व गोष्टी कराव्या लागणार आहेत. त्याशिवाय तुम्हाला सर्व गोष्टी मिळणार नाही. आपण जर म्हटलो की असेल हरी तर देईल पलंगावरी, तर हरी तुम्हाला पलंगावरती देणार नाही. त्यासाठी तुम्हाला काही साधना कराव्या लागतील, काही तुम्हाला न्यास करावे लागतील, भक्ती करावी लागेल, श्रद्धा ठेवावी लागेल व जिद्द देखील ठेवावी लागणार आहे. आता असे प्रश्न होते, ताई आमची गुरुदीक्षा झालेली आहे, आम्ही अनेक वर्ष घटस्थापना करतो, साधना करतो, पण साधना आमच्या योग्य चालू आहेत का नाही आम्हाला माहीत नाही, पण आमच्या साधनेतून आम्हाला कोणतंच यश प्राप्त होत नाही किंवा आमच्या साधनेमध्ये आम्हाला कुठल्याही गोष्टी समजत नाहीत किंवा आम्ही स्वतःचे प्रश्न सोडवू शकत नाही. यासाठी आम्ही काय करावं, कोणाची उपासना करावी, कुठल्या देवीची उपासना करावी अथवा इष्टदेवतेची करावी का कुलदेवतेची करावी. सर्वप्रथम म्हणजे कुलदेवता ही सर्वप्रथम असते, त्यानंतर आपल्या जी गावची म्हणजे गावच्या कुळाची असणारी ग्रामदेवता ही दुसऱ्या नंबरवरती असते आणि तिसऱ्या नंबरवरती म्हणजे आपला जो काही संचार येत असतो या संचारातली असणारी इष्टदेवता. या तिघींची साधना जर तुमच्याकडून योग्यरित्या होत असेल तर तुम्हाला दृष्टांत प्राप्त होण्यास मदत होत असते. आता साधना करतो पण साधनेसाठी मंत्र कोणता, किंवा ताई तुम्ही मंत्र देणार आहात का, तर हो, मी काही मंत्र सुद्धा आज यूट्यूबला देणार आहे आणि हे मंत्र मी सर्वांसाठी देत आहे, कारण की भक्तांना ह्या मंत्राद्वारे स्वतःच्या अडचणी सोडवण्यात याव्यात, दृष्टांत प्राप्त व्हावेत याकरिता आहे. आता या साधना करायच्या कधी हे समजून घेऊ. सर्वप्रथम म्हणजे अष्टमी.
अष्टमीच्या दिवशी आपल्याला कन्यापूजन जर करता आलं तर कन्यापूजन करावं, सप्तमीला करता आलं तर सप्तमीला करावं, नवमीला करता आलं तर नवमीला करावं. ज्या भागामध्ये ज्या त्या दिवशी कन्यापूजन होतं त्या त्या दिवशी तुमचं कन्यापूजन होणं गरजेचं आहे. मग तुम्ही सप्तमीला करा, अष्टमीला करा, नवमीला करा, पण तुम्हाला जर 9 कन्या जर मिळत असतील तर 9 कन्या बोलवाव्यात, 7 मिळत असतील तर 7 बोलवाव्यात, 1 मिळत असेल तर 1 बोलवावे. कारण की असं होतं, आपण शहरी भागामध्ये राहतो, काही मुलांना सवय नसते इतरांच्या घरी जाण्याची अथवा काही अन्न ग्रहण करण्याची, प्रसाद ग्रहण करण्याची गरज नसते. कारण की आजकालची मुलं इंग्लिश मीडियममध्ये शिकायला लागली, मग त्यांची मेंटॅलिटीसुद्धा बदलली. काही मुलांना ह्या गोष्टी आवडत नाहीत किंवा कोणाच्या घरी जाणं जमत नाही. तर अशा वेळेस जर तुम्हाला एक जरी मुलगी मिळाली तरी चालेल, अथवा मुलगी मिळाली नाहीच, आपल्या स्वतःच्या घरातली जरी कन्या असेल तरीही चालेल. अशी कन्या ती टोटली म्हणजे 5 ते 10 वर्षाच्या पर्यंत असणं गरजेचं आहे, अधिकाधिक 12 वर्षाची. मासिक पाळी जर येणारी कन्या असेल तरीही चालेल, तीही अपवित्र होत नाही, तशीही कन्या चालू शकते. तर अशा पद्धतीने कन्या बोलवावी किंवा कन्या घरातली असली तरी चालेल. त्या कन्याचे विधिपूर्वक पाय पुजावे, तिला हळदी कुंकू लावावे. त्याचबरोबर तुम्ही जो काही घरामध्ये गोडाचा स्वयंपाक केला असेल अथवा जो काही अल्पोहार तुम्ही त्या मुलीला देण्यासाठी केला असेल तो तिला पोटभर जेवू घालावा. चुंदरी एक मिळते आपल्याला बाजारामध्ये, ही चुंदरी त्या मुलीला अर्पण करावी. त्यानंतर मुलीला भेटवस्तू द्यावी. भेटवस्तू काय काय द्यावी? आजकाल भेटवस्तू देण्यासारख्या बऱ्याचशा असतात, पण त्या मुलीला गरजेला पडेल अशी वस्तू द्यावी. तुम्ही उदाहरणार्थ शाळेच्या वस्तू देऊ शकता, शाळेची वही देऊ शकता, अथवा तिला चांगल्यातला भारीतला एखादा पेन देऊ शकता, संपूर्ण तुम्ही पोशाख देऊ शकता, अथवा त्या मुलीला दक्षिणा म्हणून तिला जी गोष्ट आवडते ती गोष्ट घेण्यासाठी तुम्ही तिला तुमच्या स्वइच्छेने अथवा तुमच्या यथाशक्तीने दक्षिणा देऊ शकता. तिला दक्षिणा द्यावी. दक्षिणा अथवा तुम्ही भेटवस्तू जी काय देताल ती द्यावी. विधिपूर्वक तिचे पूजन करून घ्यावे. पूर्ण मस्तक तिच्या पायावरती ठेवून तिच्या पाया पडावं. पाया पडताना नवदुर्गेचं समर्पण करावं. नवदुर्गेचे मंत्र मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, त्याच पद्धतीने नवदुर्गेचं स्मरण करून घ्यावं, तिच्या पाया पडावं व पाया पडून झाल्यानंतर, भोजन झाल्यानंतर आपल्या दुर्गा सप्तशतीचा पहिला अध्याय तिला बाजूला बसवून वाचून घ्यावा. अथवा एवढ्या वेळ जर मुलगी जर बसत नसेल तर निदान एखाद्या अध्यायाचे 2 कडवे तरी तुम्ही त्या पूर्णत्व तिच्यासमोर बसून वाचून घ्यावे. हे पूर्णत्व ते वाचून झाल्यानंतर काही मंत्र साधना आहे. ही मंत्र साधना कशी करावी ही समजून घ्यावं. मंत्र साधना करताना सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी या 3 दिवसामध्ये तुम्हाला ही करायची आहे. आता ही कशी करायची? आपल्या घरातला सर्व जो काही दिवसाचा दिवसक्रम असेल, दिवसाची जी काही धावपळ असेल सर्व करून घ्यावी. प्रसाद तुमचा जो काही देवाला अर्पण केलेला हा प्रसाद ग्रहण करून घ्यावा किंवा जेवण करून घ्यावं, अथवा तुम्ही उपवासाचं जेवण करणार असाल तर फराळ करून घ्यावा. पूर्णत्व करून झाल्यानंतर, म्हणजे मी सांगत नाही की पारच उपाशी राहा, पहिले पोटोबा करा मग विठोबा करा. पूर्णत्व उपाशी बसायची गरज नाही, पण जे काय असेल ते अन्न ग्रहण करून घ्यावं. <clears throat> अन्न ग्रहण करून झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला <clears throat> घरातील सर्व लोक किंवा घरातले सर्व सदस्य झोपल्यानंतर शांतपणे आपल्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. देवघरासमोर बसताना आता ह्या क्रिया थोड्या अवघड होणार आहेत. पूर्ण अंग भिजवून आपल्याला बसायचं, म्हणजे अंगावरती पाणी ओतून घ्यावे व ओल्या पडद्याने म्हणजे ओल्या अंगाने तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. बसतेवेळी एखादं लाल किंवा पिवळं आसन घ्यावं अथवा जे कोणतं मिळालं तरी चालेल, कारण की अट्टहास होतो की आम्हाला लालच हवंय, पिवळंच हवंय. अशा वेळेस आयत्या वेळेला जर नाही भेटलं तरी हरकत नाही. एखादं जे कोणतं स्वच्छ सुंदर धुतलेलं आसन असेल या आसनावरती ओल्या पडद्याने म्हणजे ओल्या अंगाने ओल्या केसाने आपल्याला बसायचं असेल. मग ही स्त्री असेल तर तिने मोकळी केस सोडावी, पुरुष असेल तर त्याने पूर्ण आपली जी काही केस आहेत या ओल्या केसांवरती पूर्णत्व बसावं. थंडी गारठेचा विचार करावा, कारण की थंडीचा प्रमाण सुद्धा चालू आहे, पावसाचं प्रमाण चालू आहे, पण निदान कोमट पाणी घेतलं तरीही चालेल. ओल्या पडद्याने बसावे. बसल्यानंतर आपल्या हाताला पूर्णत्व म्हणजे ह्या दोन्ही भागाला आपल्याला अशा पद्धतीने आता हे दाखवते, अत्तर लावून घ्यावं. बाजारामध्ये आपल्याला अशा पद्धतीने अत्तराची बाटली मिळते, जे कोणतं अत्तर मिळेल ते चालेल, सुवासिक अत्तर असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडच्या हाताला अत्तर लावून घ्यावे. अत्तर हाताला लावल्यानंतर आपल्या थोडंसं कपाळाला व कंठाजवळ अत्तर लावून घ्यावे. अत्तर लावून झाल्यानंतर काही मंत्र सांगणारे, या मंत्रांची साधना दिव्याच्या प्रकाशामध्ये तुम्हाला करायची आहे. आता दिवा कोणता वापरावा, तर दिवा तुम्हाला कणकेचा दिवा वापरायचा आहे. या कणकेच्या दिव्यामध्ये थोडंसं तुम्हाला हळद घालून पीठ मळून घ्यायचं आहे व कणकेचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कणकेचा दिवा प्रज्वलित करताना त्याच्या ज्या वाती आहेत या वाती 7 किंवा 9 याप्रमाणे तुम्हाला ठेवायच्या आहेत. आता कणकेचा अखंड जो काही दिवा असेल हा दिवा डायरेक्ट तुम्हाला जमिनीवरती न ठेवता जमिनीच्या खाली एखादं मंडल आखून घ्यायचं आहे. मंडल म्हणजे पाणी बोटामध्ये घ्यायचं, त्यात थोडीशी हळद कालवायची व एक चौकोनी मंडल आखून घ्यायचं आहे व त्याच्यावरती थोडंसं हळदी कुंकू टाकून तो दिवा तुम्हाला समोर ठेवून घ्यायचा आहे.
दिवा समोर ठेवल्यानंतर एक कलश घ्यायचा आहे. कलश हा तांब्याचा असावा. एक स्वच्छ नारळ घ्यावा व त्याला पाने लावावीत व त्याच्यावरती तो नारळ ठेवून घ्यायचा आहे. नारळ ठेवला, दिवा लावला, सुवासिक अगरबत्ती लावून घ्यावी. आता अगरबत्ती तुमच्या ह्यानी 5, 2, 7, 3 या पद्धतीने लावू शकता. आता माझ्या घरामध्ये मी सदैव 3च अगरबत्त्या लावते. बरेच भाविक भक्त म्हणतात 3 अगरबत्ती म्हणजे अशुभ आहे, 3 म्हणजे 3 तिगाडा कान बिगाडा असतो. तर माझ्या मनामध्ये असे कुठला संकेत नाही किंवा वाचवायचं म्हणून सुद्धा मी करत नाही. 3 म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश त्रिगुणात्मक प्रतीक म्हणून मी 3 अगरबत्त्या लावत असते आणि 3 अगरबत्त्या किंवा 5 अगरबत्त्या किंवा 2 अगरबत्त्या तुम्ही लावून घ्याव्यात. अगरबत्ती लावून घेतल्यानंतर संपूर्ण काळोखामध्ये म्हणजे फक्त दिव्याच्या प्रकाशात संपूर्ण लाईटी बंद करून काळोखामध्ये जो मंत्र सांगण्यात येणार आहे या मंत्राची साधना तुम्हाला 1 तास 15 मिनिटं करायची आहे. 1 तास 15 मिनिटं जमत असेल तर ठीक, नसेल तर निदान 1 तास किंवा अर्धा ते पाऊण तास सुद्धा होणे गरजेचे आहे. ही अखंड साधना करते वेळी तुम्हाला काही दृष्टांत यावेळेस प्राप्त होतात किंवा भीती वाटल्यासारखी होऊ शकते, घाबरल्यासारखं होऊ शकते, अंधार असल्यामुळे दडपण येऊ शकतं, अशा गोष्टी तुम्हाला घडण्याची शक्यता असते. मग अशा वेळेस एखादं लिंबू तुमच्या पायाजवळ किंवा खाली जरी ठेवलं तरी चालेल, अथवा जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये जर भीती वाटायला लागली तर हळद आणि कुंकू आपल्या जवळ ठेवावे व ते हळद आणि कुंकू आपल्या सभोवताली म्हणजे गोल आकारामध्ये शिंपडून घ्यायचं आहे व पुन्हा साधनेला सुरुवात करायची आहे. आता साधना करताना तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी त्रासदायक होऊ शकतात, इथे तुम्हाला भीती वाटू शकते अथवा दडपण येऊ शकतं. या गोष्टी कशामुळे होतील तर पहिलं समजून घ्यायचं. आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जीचा वास असतो, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पितृदोष असतो, वास्तुदोष असतो. अशा काही गोष्टी जर असतील अथवा जर घरावरती जर काही पिशाच्च शक्तीचा वास असू शकतो अथवा काही करणीबाधेचा जर वास असू शकतो, तर अशा वेळेस भीती वाटणे, मन दडपण पडणे, आपल्या आजूबाजूला कोण उभा असणे असे जर भास झाले तर तिथे कोणत्याही पद्धतीने घाबरून न जाता मंत्राची साधना तुमची अखंड चालू ठेवायची आहे. साधना करताना कुठल्याही माळेचा वापर तुम्हाला करायचा नाही किंवा कोणतीही माळ हातामध्ये घ्यायची नाहीये. तुम्ही कोणत्याही मुद्रेमध्ये बसा, हरकत नाही, दोन्ही हात जोडून बसा तरी देखील चालेल, पण निदान एक टाइम लावून बसायचा आहे व तो टायमिंग हा तुमचा अलाराम लावू शकता अथवा तुम्ही एखादी वेळ ठरवू शकता की या या वेळेमध्ये मी उठेल. निदान एक अर्ध्या तासाने नुसता मोबाईलची स्क्रीन ऑन करून जरी पाहिली तरी देखील चालेल. अशा पद्धतीने ही साधना तुम्हाला चालू करायची आहे. आता साधना मंत्र मी तुम्हाला सांगणार सुद्धा आहे व त्याचबरोबर साधना मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून सुद्धा देणार आहे.
आता प्रत्येक जणाला प्रत्येक वेगवेगळ्या देवी देवतेचा संचार असतो. आता ज्यांना महाकाली किंवा काळेश्वरी अशा देवी देवतेचा, त्याचबरोबर काळकाई या देवी देवतेचा संचार असेल आणि संचार योग्यरित्या येऊन देखील त्यांना कोणत्याही पद्धतीचा अनुभव येत नसेल किंवा कौल सुटत नसेल, अशा लोकांनी या मंत्राची साधना करावी. ओम क्रीं कालिकाय नमः, ओम क्रीं कालिकाय नमः या मंत्राची साधना करावी. ज्यांना कांजळ्याची काळूबाई म्हणजे महाकाली अवतारातली असणारी काळेश्वरी देवी आहे त्यांनी ओम ह्रीं क्लीं कालिके नमः, ओम ह्रीं क्लीं कालिके नमः या मंत्राची साधना अखंड चालू ठेवावी. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीला येडेश्वरी, तुळजाभवानी, त्याचबरोबर कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरची रेणुका, यल्लम्मा अशा देवी देवतेंचा संचार असेल, मळाई, त्याचबरोबर अनेक देवी देवतेचा संचार असेल, अशा लोकांनी कुठल्या मंत्राची साधना करावी? ओम ऐं श्रीं शक्ते नमः स्वाहा, ओम ऐं श्रीं शक्ते नमः स्वाहा या मंत्राची तुम्ही साधना करू शकता. आता हे मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे, ते देखील तुम्ही पाहूनच घ्यावे. त्याचबरोबर या मंत्राची साधना किती दिवस करावी? आता असं नाही की तुम्ही एक दिवस साधना केली म्हणजे तुम्हाला सर्वस्व गोष्टी मिळाल्या किंवा सर्व तुमचं झालं, असं नाही. या साधना तुम्ही ज्या दिवशी सुरू करणार आहात, सप्तमीपासून, अष्टमीपासून, नवमीपासून ज्या दिवशी सुरू करणार आहात, ही साधना तुम्हाला अखंड 1.25 महिना करणं गरजेचं आहे. 1.25 महिना टोटल तुम्हाला ही साधना चालू ठेवायची आहे. त्याचबरोबर नवरात्र झाल्यानंतर देखील सुद्धा ज्या काही महिन्यामध्ये म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये येणारी अष्टमी असते, अष्टमीच्या दिवशी छोटासा हवन आपल्या देवाच्या समोर तुम्हाला करायचा आहे. मग छोटासा हवन कुठल्या मंत्रावरती करायचा? नरवार्य मंत्रावरती करू शकता, गुरु मंत्रावरती करू शकता, अथवा तुम्हाला दिलेल्या साधना मंत्रावरती करू शकता, किंवा मी तुम्हाला जे काही मंत्र आता सांगितलेले आहेत या मंत्रावरती करू शकता. मग या मंत्रांवरती 108 वेळेला तुम्हाला या मंत्राची दर अष्टमीला तुम्हाला हवन क्रिया करणं सुद्धा गरजेचं आहे. अशा पद्धतीने या तुम्ही क्रिया करून पाहाव्यात, यातून तुम्हाला योग्य तो संचार येणे, त्याचबरोबर तुमचा दबलेला संचार पूर्णत्व जागृत होणे, अथवा तुमच्या संचाराला कुठेतरी बंधन घातलेलं आहे, तुमचा संचार कोणीतरी बांधून ठेवलेला आहे, हा मोकळा होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर आपल्याला एखाद्या कुळाची किंवा आपल्या कुलदेवतेचा आपल्याला पूर्णत्व नाव, गाव, पत्ता काहीच माहीत नसतं, तर आपल्याला कुळ शोधून काढण्यास सुद्धा मदत होऊ शकते. तर अशा पद्धतीने या साधना कराव्यात. त्याचबरोबर या साधना करताना अनेक व्यथे आपल्याला येऊ शकतात, अनेक संकटे येऊ शकतात. तर या संकटाला सामोरं जाऊन तुम्हाला या साधना करायच्या आहेत. आता लेडीज वर्ग जर साधना करत असतील तर मासिक पाळीमध्ये काय करावं? तर मासिक पाळीची 6 दिवसाची साधना लेडीज वर्गाने बंद ठेवावी. आता या साधनेमध्ये जर तुम्हाला मांसाहार भोजन करत असाल तर काय करावं? मांसाहार भोजन करून आम्ही साधना करू शकतो का? तर हो, करू शकता. आता मी असं का बोलते? तर सर्वप्रथम म्हणजे असं होतं की आपण शाक्त पंथातल्या देवीची साधना करत असतो आणि देवीला हा बळी हा असतोच असतो, देवीला बळी दिल्या जात असतो. मग जर तुम्ही मांसाहार भोजन केलं असेल तर स्वच्छ अंघोळ करावी अथवा तोंड हातपाय दात घासावे आणि या मंत्राची साधना पुन्हा करण्यास सुरुवात करावी. अशा पद्धतीने या साधना करून पाहाव्यात. आपला संचार, आपले जे काही वारे मोकळे होण्यास मदत होत असते. आता अशा पद्धतीने जरी तुम्ही सर्व क्रिया जरी करत असलात तरी फक्त एक लक्षात ठेवा, कोणाच्याही वाईटासाठी अथवा कोणाचं वाईट व्हावं या गोष्टीसाठी कुठलेही कौल घेणं चुकीचं आहे. ह्याच्यामध्ये तुमची शक्ती, तुमची भक्ती व तुमची प्रगती कुठेतरी खंडित होण्यात मदत होत असते. म्हणून एखाद्याचं वाईट होऊ द्या या क्रियेने कुठल्याही साधना करू नका किंवा कुठल्याही गोष्टी करू नका किंवा कोणाचं वाईट झाल्याने तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा चांगला फायदा होणार नाही. भले आपण भगवंताची भक्ती करतो, जगदंबेची भक्ती करतो, जगदंबा कोणाचं वाईट करण्यासाठी नसून ती भक्तांचं कल्याण करण्यासाठी आपल्याकडे आहे व आपण तिची साधना करत आहोत, हे डोक्यामध्ये ठेवून साधना कराव्यात. त्याचबरोबर सर्वांच्या नवरात्रीमध्ये सर्व क्रिया चालू ठेवाव्यात. नवरात्रीमध्ये प्रत्येकाने असंच सर्वांनी साधना, जप, तप, ध्यान, धारणा, उपासना कराव्यात, जेणेकरून तुमच्या सर्व गोष्टीमध्ये यश प्राप्त व्हावं व तुमच्या घरामधील जी काही संकटं असतील ती दूर व्हावी, ही मी जगदंबेचरणी प्रार्थना सुद्धा करते. त्याचबरोबर ज्या भाविक भक्तांना जर गादीवरती यायचं असेल तर गादीवरती येण्याचा 28 तारीख चालू आहे. 28 तारीख रविवार त्यांना यायचं असेल त्यांनी बुकिंग करून गादीवरती यावे. त्याचबरोबर नवरात्रीनंतर दर रविवार आपली गादी चालू राहणार आहे. नवरात्रीनंतर दर रविवारच्या बुकिंग कराव्यात. बुकिंग करण्यासाठी आपला नंबर आहे 9322161699, 9322161699 या नंबरवर कॉल करून तुम्ही बुकिंग करून करावी. त्याचबरोबर गादीवरती यावे. आमच्या इथला टोटल खर्च काय हा मी पुन्हा एकदा सांगते, कारण की असं होतं की बरेचसे भाविक भक्त म्हणतात ताई तुमच्या इथे खर्च किती, ह्यांना व्हिडिओ पाहून सुद्धा लक्षात येत नाही, म्हणून आत्ताच मी सांगते माझी दक्षिणा 1600 रुपये असते आणि काही सामान लागतं तुम्हाला आणायला ते आपल्या इथे खाली दुकानामध्ये मिळतं, त्या दुकानात तुम्हाला 300 रुपयाचा खर्च येतो. असा टोटल मिळून 1900 रुपये तुम्हाला इथे खर्च येतो. ह्या 1900 रुपयामध्ये 300 रुपये सामानाचे गेले, 1600 रुपये माझे. ह्या माझ्या 1600 रुपयामध्ये इथे येणाऱ्या भाविक भक्तांचं जे काही जेवण असेल, हा जेवणाचा खर्च, इथल्या मुलांचा म्हणजे कामगारांचा पगार, त्याचबरोबर माझा वैयक्तिक खर्च, देवाचा काही वैयक्तिक खर्च, ह्या सर्व खर्च पाहून व बांधणीला तुमच्या किंवा तुमच्या प्रश्नांसाठी लागणाऱ्या वस्तूंचा खर्च मिळून ह्या 1600 रुपये ठेवलेला आहे. आणि जे काही जास्त घेत नाही. तुम्ही बाहेर जर पाहताल तर 10-10, 20-20 हजार रुपये आकारले जातात, पण माझ्या इथं मी 1600 रुपयामध्ये तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न ऐकून त्याच्यावरती कार्यसुद्धा देत राहते. मग अशा पद्धतीने तुमचा सपोर्ट मला राहू द्या व सर्वांनी अशीच कृपा माझ्यावरती ठेवा व जगदंबेचीही कृपा माझ्यावरती राहू द्या अशी मी जगदंबेकडे प्रार्थना सुद्धा करते. जर काही अडलं नडलं, काही माझ्याकडून काही तुम्हाला समजलं नसेल तर कमेंटद्वारे तुम्ही विचारू शकता व तुम्ही जर काही प्रॉब्लेम असल्यास मला गादीवरती येऊन सुद्धा तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. तर सर्वांना जय जगदंब, नमो आदेश.